Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. डिझाईन कशी बनवावी, कॅनव्हास पेपर यूज करायचा की नाही, पॅच असेल तर तो कसा बनवायचा, कसं जॉईन करायचं, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात आणि साडी खूप छान असते आणि डिझाईन वेगळी युनिक बनवायची आहे. तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर बघा, ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी लेटेस्ट trending blouse design सहज बनवता येईल. एवढंच नाही तर ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला इतकं सुंदर लुक येईल, कारण की बऱ्याचदा साडीचं लुक हे आपल्या ब्लाऊजवर डिपेंड असतं. ब्लाऊज कुठल्या पॅटर्नचा आहे, डिझाईन कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी. सो त्यासाठी मग तुम्हाला नक्कीच म्हणजे फायदा होईल की ही डिझाईनमुळे तुम्हाला ब्लाऊज कसा असावा किंवा साडीला लूक येण्यासाठी तुम्ही डिझाईन कशी बनवू शकता, तर याची नक्कीच आयडिया येईल आणि ही ही आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता. म्हणजे नक्कीच तुमचे कस्टमरसुद्धा खुश होतील आणि कस्टमर तुमचे फिक्स होतील, ते अजून वाढतील सुद्धा. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून डिझाईन कशी बनवावी सोप्यात सोप्या पद्धतीने, तर हे तुमच्या सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही बॅकनेक आहे तर तो मी कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे ब्लाऊज पीस आणि अस्तरचा बॅकनेक असं दोन्हींचा बॅकनेक मी कटिंग करून घेतलेला आहे. तर यावर आपण कॉन्ट्रास्ट कपडा यूज करून खूप सुंदर अशी बॅकनेकला डिझाईन बनवून घेणार आहोत. तर डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला या बॅकनेकचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्या मेजरमेंटनुसार कशा पद्धतीने याची कटिंग केली पाहिजे ह्या गळ्याची हे सहज लक्षात येईल. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे बारा, एक इंच मार्जिन, तर असं आपण टोटल तेरा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथून बघा टाकलेला आहे आपण अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर आणि इथून खाली टाकलेला आहे मुंडा साडेपाच इंचाचा. ठीक आहे, त्यानंतर आता जो काही छातीचा चौथा भाग असेल त्याची मार्किंग अधिक दीड इंच मार्जिन असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी साडेसात आणि दीड असं टोटल नऊ इंचाला मार्किंग करून हा बॅकनेक कटिंग करून घेतलेला आहे. तर आता सगळ्यात आधी आपण याच्या अस्तरच्या बॅकनेकवर गळ्याची मार्किंग करून घेणार आहोत. तर बघा इथून खाली जो काही गळा असेल त्याच्यात अर्धा इंच मार्जिन तुम्हाला एक्स्ट्राचा ॲड करायचा. तर बघा गळा साडेआठ अधिक अर्धा इंच मार्जिन, तर असं मी टोटल नऊ इंचाला मार्किंग करून या पद्धतीने बघा बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि जो काही गळा असेल तर त्याची तुम्हाला इथे मार्किंग करायची आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने गळ्याचा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, तर अजून एक वरती मार्किंग केली तर ती जी काही मार्किंग आहे तर ती आपल्या डिझाईनसाठी आहे, तर ते तुम्हाला पुढे लक्षात येईलच. आता बघा हा जो काही गळ्याचा आकार आहे फक्त इथून इकडे तर तेवढाच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा आता हा कट झाल्यानंतर हा जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे तर तो सरळ ठेवायचा. त्यानंतर त्यावर बघा अस्तरचा बॅकनेक ठेवायचा आणि इथे आपण पिना लावून घेऊयात. तर एक पिन सेंटरला आणि दोन्ही शोल्डरच्या साईडला दोन अशा पिना लावून घेऊयात, जेणेकरून ते स्टिच करणं आपल्याला सोपं जाईल. तर सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी काही कॅनव्हास पेपर लावत नाहीये, तर बिना कॅनव्हासचे आपण खूप सुंदर अशी ही डिझाईन बनवून घेणार आहोत. आणि इथे तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की बिना कॅनव्हासची बनवलेली आहे, इतकी सुंदर फिनिशिंग सहित आपण हा गळा इथे रेडी करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा बिना कॅनव्हासचा असा गळा सहज बनवू शकतात. तर बघा गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारूयात. तर कमरेच्या साईडला आपल्याला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. ठीक आहे, आता ह्यानंतर काय करायचं बघा खालच्या साईडचा जो काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आणि लगेचच गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा आता हा एक्स्ट्राचा कपडा कट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा जो काही गळा आहे ना तर त्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे. तर ते कट्स तुम्ही कुठलाही गळा असो तर शक्यतो मारूनच घ्यायचे आहे बघा ह्या पद्धतीने, जेणेकरून गळ्याचा आकार व्यवस्थित येतो आणि ज्यावेळेस आपण हा बॅकनेक सरळ करू त्यावेळेस हा गळा व्यवस्थित फोल्ड होतो. तरच मग म्हणजे कट्स मारले तरच व्यवस्थित फोल्ड होऊन जसा आकार पाहिजे तसा येतो. त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, तर तुम्ही ती स्टेप न विसरता करायची आहे, म्हणजे छान फिनिशिंग सहित गळा तयार होईल. तर बघा ह्या पद्धतीने हा बॅकनेक आता आपण इथे सरळ करून घेऊयात. तर व्यवस्थित तो सरळ करायचा आहे, खालच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी बघा आता आपल्याला गळ्याच्या साईडला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची आणि ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर बघा व्यवस्थित थोडं थोडं पकडून इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि जर का इथे तुम्हाला जर कॅनव्हास लावायचा असेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर सहित सुद्धा हा गळा इथे तयार करू शकता. ठीक आहे, तर बघा आता गळ्याच्या साईडला आपण दाबटीप देऊन घेतली तर बघितल्यावर लक्षात येते फिनिशिंग खूप छान आणि परफेक्ट आलेली आहे. त्यानंतर लगेचच आता बघा कमरेच्या साईडला सुद्धा आपण दाबटीप देऊन घेऊयात. तर इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची की अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून फिनिशिंग बिघडणार नाही. तर इथे तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा साईड दोन्ही फिनिशिंग सहित आपल्या सोबतच रेडी होतं आणि इथे आपल्याला कमरपट्ट्या लावायची गरज पडत नाही. त्यामुळे मग या स्टेपने तुम्ही बॅकनेक तयार करू शकतात. त्याचबरोबर बघा ह्या पद्धतीने लगेचच आता इथे अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे तसा कडेकडेने जोडून घ्यायचा आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, जास्त पकडायचं नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तर हे परफेक्ट कटिंग असतं आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण हा एक्स्ट्राचा कट करतो कारण की ते व्यवस्थित आपल्याला स्टिच करता यावी त्यासाठी. तर बघा जोडून घेतल्यानंतर जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे कडेकडेचा तर तो व्यवस्थित कट करायचा आहे आणि आपल्याला फायनल बॅकनेक जो आहे आपल्या मापाचा तर तो रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा मग मी इकडचं सगळं कटिंग करून हा बॅकनेक इथे रेडी करून घेतलेला आहे. ठीक आहे, फिनिशिंग खूप परफेक्ट आलेली आहे बघा. आता पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊया. तर सेंटरपासून चार आणि उभा चार अशी मार्किंग करून घेतलेली आहे. बघा इथे सुद्धा चार, उभं चार आणि जी काही टक्सची मार्किंग आहे त्याच्या साईडला अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून ह्या पद्धतीने बघा तिरका टक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि खालच्या साईडने लॉक करायचं, म्हणजे तो व्यवस्थित पॅकसुद्धा होतो आणि परफेक्ट असा टक्स टाकला जातो. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आता आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा बघा डबल टिप देऊन खाली इथे लॉक केलेला आहे. ठीक आहे, तर हा मग आपला बॅकनेक रेडी झालेला आहे, एकदम परफेक्ट असा फिनिशिंग सहित हे बघा. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हा मी कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने तो फोल्ड करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर साधारणतः तीन साडेतीन इंचाचं मी ही पट्टी काढून घेतलेली आहे रुंदी म्हणजे, आणि मला एकच इंचाची डिझाईन तयार करायची आहे. त्यामुळे बघा मी बरोबर एकसारखं मार्जिन पकडून साधारणतः एक इंच राहील अशा पद्धतीने ठेवून बघा इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता कडेचं जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते इथे आपण कट करून घेऊयात सगळ्या साईडचं आणि बरोबर मापाचं करूयात. म्हणजे कसं ना, ज्यावेळेस ही पट्टी सरळ करू तर आतमधून जास्त कपडा राहणार नाही. ठीक आहे, आता ही जी काही पट्टी आहे तर ती सरळ करायची. तर बघा इथे स्क्रूड्रायव्हरने तुम्ही सरळ करू शकता, पण आता ही ना थोडीशी लॉंग आहे तर मला असं वाटतं की ती आणि होणार नाही, बघा ती निघून जाते. ठीक आहे, तर मग आता आपण सुईने करूयात. तर सुईने कसं करायचं तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर बघा इथे खालच्या साईडला गाठ टाकून द्यायची आहे एक, आणि मग तिथून आपल्याला सुई ओवायची आहे. तर सुई ओवताना काळजी घ्यायची आहे की ते कपड्यामध्ये वगैरे जाणार नाही. तर बघा बरोबर ह्या पद्धतीने ओवून घेतलेला आहे आपण. ठीक आहे, आणि मग ती पट्टी आता सरळ करून घ्यायची आहे, म्हणजे ती सरळ करणं सोपं होतं, त्यामुळे मग आपण ह्या पद्धतीने करू शकतो. हे बघा, ठीक आहे, आता सरळ केलेली आहे तर ती व्यवस्थित एकसारखी प्रेस करून घेऊयात. हे बघा बरोबर जिथे घडी होती ना बघा ते असं बरोबर ठेवून म्हणजे कशी एकसारखी ती पट्टी आपली तयार होईल. त्यानंतर बघा छोटे छोटे प्लेट्स टाकत आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा जेवढी फ्रील आपल्याला ता पाहिजे आहे ना तर त्या अंदाजे इथे टीप मारून घ्यायची आहे. तर इथे जर कमी पडली फ्रील तर आपण पुन्हा बनवूयात, पण ठीक आहे मला असं वाटतं एवढे सफिशियंट होईल. तर बघा मी थोडेसे लांब लांबच प्लेट्स टाकून टीप मारून घेते, खूप जवळजवळ पण टाकलेला नाही आहे. तुम्हाला खूप जवळ हवे असेल तर तुम्ही करू शकतात किंवा अजून थोडं लांब हवं असेल तर तसंसुद्धा करू शकता. ठीक आहे, पण मी बघा इथे जरा मीडियमच ठेवले, खूप छोटे पण नाही म्हणजे खूप जवळजवळ पण नाही आणि खूप लांब लांब पण नाही, असं मीडियमच साईजमध्ये बघा प्लेट्स टाकून ही पट्टी पूर्ण तयार करून घेते.
तर ही पट्टी बनवताना ना खूप काळजी घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं की गोळा होतं, कुठेतरी वरखाली होतं, सो तसं होऊ नये त्यासाठी एकदम थोडं थोडं पकडून व्यवस्थित स्टेप बाय स्टेप इथे फ्रिल तयार करून घ्यायची आहे. तर बघा मग ही फ्रिल आपली तयार झालेली आहे. तर आता ती आपल्या बॅकनेकला पुरते की नाही ते एकदा चेक करू. जर नसेल पुरत तर मग अजून थोडीशी तयार करून घेण्यासाठी. ठीक आहे, तर बघा इथे आधी मार्किंग करून घेऊयात आपण. आणि बघा मग मार्किंग करून झाल्यानंतर आता मी ही एक गोल्डन आणि मरून म्हणजे लाल कलरचाच टाईप थोडासा एक बघा लेस घेतलेली आहे, ब्रॉड आहे ती, तर ती लावून घेते बघा इथे गळ्याच्या साईडला. तर जी मार्किंग केलेली आहे ना फक्त तिथपर्यंतच लावायची आहे बघा इथपर्यंत, आणि इथून ते कट करून घेते. ठीक आहे, आणि ह्या लेसला मी डबल टिप देते. तर तुम्ही सुद्धा शक्यतो लेसला डबल टिप द्यायची, जेणेकरून ती व्यवस्थित पॅक होती, गोळा होत नाही, वरती उचलली जात नाही. ठीक आहे, आणि फिनिशिंग पण छान येते. तर सेम ह्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा ही सेम लेस मी लावून घेते. तर बघू शकता गोल्डन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनची ही लेस आहे बघा. रेड कलरचे त्रिकोण त्रिकोण आहे, म्हणजे पूर्ण रेड पण नाही म्हणता येणार, पण असं थोडंसं मरून टाईप आहे बघा. तर इथे सुद्धा मी डबल टिप मारून ही लेस सुद्धा व्यवस्थित पॅक करून घेतलेली आहे. तर बघा आता दोन्ही साईडनी लेस लावून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता जी काही फ्रिल तयार करून घेतलेली आहे तर ती आपल्याला इथे मध्यभागी लावून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने ठेवून मग आता टीप मारून आपण ही फ्रिल इथे लावून घेऊयात. तर ही फ्रिल आता व्यवस्थित पुरते बघा आपल्याला. जर पुरत नसेल तर मग ठीक आहे, थोडंसं आपण बनवून घेऊयात, पण मला तर वाटते इथे पुरेल असं. हे बघा व्यवस्थित पुरलेली आहे, त्यामुळे काही एक्स्ट्राची करायची गरज नाही आता. तर बघा आता ही फ्रिल लावून झाल्यानंतर किंचितशी एक्स्ट्रा फ्रिल आहे तर ती कट करून घेऊयात आणि कडेला इथं त्या फ्रिलवर टीप मारूयात, म्हणजे साईडला म्हणजे त्या मुंड्याच्या तिथे सुद्धा ती फ्रिल व्यवस्थित पॅक होईल, ती बाहेर निघणार नाही. मग आपल्याला बाही जोडताना फिटिंग टाकताना काहीही प्रॉब्लेम यायला नको त्यासाठी. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आता बघा मी गोल्डन कलरची एक लेस घेतलेली आहे, तर ती सुद्धा ह्याच पॅटर्नची आहे बघा, त्रिकोण त्रिकोण. फक्त एवढंच आहे की वरच्या साईडला जी लेस लावली होती ना आपण त्रिकोणची, तर त्याचे त्रिकोण जे होते तर ते रेडमध्ये होते आणि हे पूर्ण गोल्डन आहे. तर बघा मग ह्या फ्रिलवर लावते मी ती गोल्डन लेस, म्हणजे छान असं लूक येईल आपल्या बॅकनेकला. तर तुम्ही सुद्धा बघा अशी लेस लावू शकतात, यूज करायची शक्यतो ही लेस, छान असं लूक येतं, नवीनच लेस आहे ही. तर म्हटलं चला लावून बघूयात कसं लूक येतं. तर बघा मग ह्या पद्धतीने मी पूर्ण कडेकडेला टिप मारून घेतलेली आहे, म्हणजेच ती लेस लावून घेतलेली आहे आणि त्या लेसला डबल टिपसुद्धा देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा छान असा बॅकनेक आपला इथे रेडी झालेला आहे. तर मी इथे आता नॉटसुद्धा लावून घेते. काही काही कस्टमरला नको असतं तर नको असेल तरीसुद्धा चालेल, बट मी लावून दाखवते. लावल्याने सुद्धा छान असं लूक येतं, पण बऱ्याचदा काही जणांना नकोच असतं, तर तुम्ही नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर बघा या पद्धतीने मी एकदम सिंपल असे त्रिकोणी लटकन इथे तयार करून घेते. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फॅन्सी सुंदर असे लटकन इथे तयार करू शकतात. लटकनचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, तर त्यामध्ये मी दहा प्रकारचे वेगवेगळे लटकन आपण कपड्यापासून कसे बनवू शकतो ते सांगितलेलं आहे. तर इथे सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारचे बनवू शकता, जसे तुम्हाला आवडतील तसे, पण मी इथे सध्या सिंपलच त्रिकोणी बनवून घेतलेला आहे.
तर ही जी काही नॉट आहे तर ती मी रेडीमेड गोल्डन कलरचीच यूज केली आणि इथे बघा साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ती नॉट लावून घ्यायची असते. आता एक साईडला लावल्यावर तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची आणि बरोबर त्या मार्किंगवरच आपल्याला दुसऱ्या साईडची नॉटसुद्धा लावून घ्यायची असते. तर इथे मार्किंग ह्यासाठी करायचं कारण दोन्ही साईडचं व्यवस्थित एकाच लेवलमध्ये येणं खूप गरजेचं असतं. बऱ्याचदा ते वर खाली होऊ शकतं, सो तसं होऊ नये त्यासाठी मग ते मोजूनच घ्यायचं आहे. तर बघा इथे फायनली आता हे नॉट मी तुम्हाला बांधून दाखवते की कसं लूक येतं ते, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. तर बघा सिंपल असं नॉट लावून खूप छान असा बॅकनेक आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तर बघा कॉन्ट्रास्ट कपडा यूज करून खूप छान असा आपण हा बॅकनेक तयार केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा बॅकनेक नक्की स्टिच करून बघा. सध्या ह्या बॅकनेकचं खूप ट्रेंड चालू आहे आणि अशा प्रिंटेड ब्लाऊजवर तुम्ही ही डिझाईन नक्की बनवू शकता. खूप सुंदर तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला नक्कीच लूक येईल. तर तुम्ही सुद्धा मॅचिंग कॉन्ट्रास्ट कपडा पाव मीटर इथे वापरून छान अशी डिझाईन तयार करू शकता. म्हणजे साडीतला जरी नसेल काढायचा तर तुम्ही पाव मीटर एक्स्ट्राचा आणून अशी डिझाईन सहज बनवू शकतात. तर ही डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर स्टिच करता करता खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगसाठी टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्हीसुद्धा नक्की फॉलो करा, जेणेकरून डिझाईन बनवणंच नाही तर ती डिझाईन फिनिशिंगसहित कशी रेडी केली गेली पाहिजे हे सुद्धा तुमच्या सहज लक्षात येईल. तर नक्की डिझाईन बनवून बघा आणि जर काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट करून कळवा आणि आपले आजची डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.